नमस्ते मुलांनो, आज आपण इथे किचन मध्ये आहोत. कुठं आहोत?
Kitchen.
Kitchen. किचन मध्ये काय करतात? किचन मध्ये काय करतात?
स्वयंपाक.
स्वयंपाक करतात. Mother cooks the food. आई काय करते? अन्न बनवते. आणि आता आपण किचन मध्ये खूप साऱ्या वस्तू आपल्याला लागतात की नाही, आणि त्या सगळ्या वस्तूंची नावं आपल्याला आता इंग्रजीतून शिकायची आहेत. आवडेल ना तुम्हाला? कोणकोणत्या वस्तू माहिती आहेत? मी नाव घेतलं की ते मला काढून द्यायच्या, कळलं? पहिल्यांदा आपण इकडे मग अशी ओव्हन पाहिला, बरोबर की नाही? ओव्हन पाहिला. हा काय? What is it?
Mixer.
Mixer. काय? मिक्सर. मिक्सर ग्राइंडर म्हणतात आपण. त्याच्यात काय करतो? मसाला बारीक करतो, मिक्सर ग्राइंडर. त्याच्यानंतर हे काय?
Lighter.
Lighter. What is it?
Gas.
Gas.
Gas. काय?
Gas.
Gas. आता लायटरने आपण गॅस पेटवतो, पण लायटर नसेल तर काय वापरतो?
माचीस.
माचीस.
त्याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? Match box.
Match box.
काय म्हणायचं?
Match box.
Match box. What is it? Chimney.
Chimney.
Chimney चिव चिव करते ती नाही. चिमणी काय करते बरं? आपण ज्यावेळेस इथं अन्न शिजवतो त्यावेळेस त्याची वाफ येते की नाही, वाफ, तेल, तीच धूर, तर
धूर.
ते घराच्या छपरावरनं धूर निघतो.
सगळं खेचून घेत. आणि हा मग ते तिकडं बाहेर पाईपने बाहेर काढलाय बघतो. मग इथं घरात आपल्याला मिरचीची फोडणी दिल्यावर असा ठसका येतो की नाही, तसा ठसका येणार नाही. आपलं वरचं जे रूफ आहे, रूफ ते तेलकट नाही होणार, भिंत चिकट नाही होणार. आणि म्हणून आपण ही काय केली? चिमणी बसवली. कळलं? चला आता आपण एक एक वस्तूंचं नाव माहित करून घेऊ. चला चला, मला पहिल्यांदा सीझर द्या काढून. चला सीझर, सीझर कुठे? सीझर शोधा, सीझर. हा, रेयांशला कळली. सीझर म्हणजे काय?
कात्री.
कात्री. Very good. चला आता मला लॅडल द्या. लॅडल, लॅडल, लॅडल माहिती का? लॅडल, लॅडल काय? लॅडल म्हणजे मराठीतून सांग, लॅडल म्हणजे काय? पळी. पळी दे बरं काढून, पळी बघू मराठीतून कळते का? पळी, पळी शोधा, शोधा, शोधा. लॅडल शोधा, शोधा, कुठे लॅडल? शोधा ना याच्यात, शोधा ना. पळी कुठे? पळी, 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 पळी. आपण पातळ भाजी घेतो बघा ती पळी.
हा, याला काय म्हणायचं?
पळी.
Ladle. What is it?
Ladder.
What is it?
Ladder.
Ladle. बर, जार. जार दाखवा बरं. जार, जार पटपट पटपट शोधा. जार नाही. Jar. What is it?
Jar.
Jar. Jug, jug, jug. What is it?
Jug.
Jug. Very nice. Skimmer, skimmer, skimmer. आपण भजी तळायला वापरतो ते स्किमर कुठे? Skimmer. Very good. What is it?
Skimmer.
What is it?
Skimmer.
Skimmer. Strainer, strainer. चहा कशाने गाळतो बघा बरं. चहा का, चहा गाळणी कुठे? चहा गाळणी. याला काय म्हणायचं? What is it?
चहा. चहा गाळणी.
English मधून strainer.
Tailor.
Strainer. What is it?
Tailor.
Strainer. Tin, tin, tin. Where is tin? शोधा. टीन. टीन म्हणजे काय मराठीतून सांगा. टीन नाही, टीन, टीन आहे. टीन, TIN, tin. हे बघा, हा टीन आहे. हा काय आहे?
टीन.
टीन. काय? What is it?
Tin.
Tin. What is it?
Tin.
Tin. आता टिफिन बॉक्स द्या मला. टिफिन बॉक्स ते तुम्हाला पटकन कळालं, कारण तुम्ही रोज डब्याला घेऊन जाता की नाही. What is it? Tiffin box. आणि हा काय? Tin.
Tin.
Bowl, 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 bowl. Very nice. This is a bowl.
Bowl.
This is a bowl.
Bowl.
Saucer, saucer, saucer. Saucer म्हणजे काय? बशी, बशी. हा, काय? What is it in English?
बशी.
What is it?
Plate.
Saucer, saucer, saucer.
Saucer. Saucer.
Cutter दाखवा. कटर, कटर आपण कशाने कापतो? हे काय? Knife. What is it?
Knife.
Knife. याने पण कट करतो. What is it? Knife. Knife म्हणजे काय? चाकू, सुरी. नेहमी देताना आपण असं द्यायचं, दुसऱ्याला लागल बरं का. नाईफ. What is it? मराठीतून सांगा. मराठीतून, मराठीतून काय म्हणायचं याला? विळी. आणि याने कापतोय म्हणून याला कटर म्हणायचं. What is it?
Cutter.
Cutter, विळी. आता मला ग्रेटर दाखवा. Grater, grater, no, grater, grater, grater. हा, बरं, याचं मराठीतून नाव काय? मराठीतून आपण काय करतो?
किसतो.
किसतो. किसनी, किसनी. याला काय म्हणायचं?
किसनी.
किसनी. आणि इंग्रजीतून काय म्हणायचं?
Cutter.
Grater. What is it?
Grater.
What is it?
Grater.
What is it?
Grater.
Grater म्हणजे काय? किसनी, ग्रेटर. सीव दाखवा, sieve, sieve, sieve. Very good. Sieve, sieve म्हणजे काय? चाळणी.
चाळणी.
काय?
चाळणी.
चाळणी. सीव म्हणजे चाळणी.
चाळणी.
Pan, pan, give me pan. Very good. ते चित्रात खूप बघितलंय आपण ना, पॅन. चला, what is it? What is it? आपण काय करतो यांनी? काय करतो? दही घुसळतो की नाही? हा, दही घुसळतो, ताक बनवतो. घुसळणं. पहिली लाकडाची असायची, आता अशी निघाली. याला काय म्हणायचं? Churning rod. काय म्हणायचं? Churning rod. What is it?
Churning rod.
Churning rod.
Rod.
What is it?
Churning rod.
Churning rod. आता रोलिंग पिन द्या. Please give me rolling pin. Very good. Rolling pad. याच्यावर काय करतो? काय करतो आपण? काय करतो?
चपाती बनवतो.
चपाती बनवतो, पोळी बनवतो. हे what is it?
लाटणं.
लाटणे. त्याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? Rolling pin. काय म्हणायचं? Rolling pin. Rolling board. Mortar and pestle दाखवा बरं. मॉर्टर अँड पेस्टल कुठे? Very good, very nice. याला काय म्हणतात मराठीतून माहितीये का?
खलबत्ता.
Very good. Mortar and pestle, mortar and pestle. याच्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करतो, खोबरं बारीक करतो, लसूण चेचलतो की नाही, याला मॉर्टर अँड पेस्टल म्हणायचं. Tong, tong, tong. Where is tong? Tong, tong असं पकडतो आपण टॉंग. हा, आपण पापड भाजायला वापरतो. हा काय? टॉंग, टॉंग. काय म्हणायचं याला? टॉंग. स्पून, स्पून. हा, सगळ्यांना माहिती आहे स्पून. Very good. आणि कुकर, कुकर. हा, कुकर कशासाठी वापरतात रे?
शिजवण्यासाठी.
भात बनवतात, वरण बनवतो आपण. आणि का बरं वापरायचं? पातेल्यात पण बनवता येतो भात.
शिजवण्यासाठी.
हा पण का वापरायचं? शिजवतो ना आपण पातेल्यात पण वाफवतो.
वाफवतो.
अजून कशासाठी कुकर वापरायचं? सगळं पातेल्यात करता येतो, शिजवता येतो, वाफवता येतो, पण कुकर कशासाठी वापरायचा? कुकर पटकन होतं. काय होतं?
पटकन.
वाफ बंद राहते की नाही, आणि म्हणून भाजी पटकन शिजते, भात पटकन शिजतो, वरण पटकन शिजतो, पटकन आपल्याला जेवायला मिळतं. म्हणून आपण, आणि त्याच्यामुळे काय होतं, आपले इंधन बचत होते, गॅस वाचतो, वेळ वाचतो, बरोबर आहे की नाही? म्हणून कुकरचा वापर करतो. मग where is mug? Mug. What is this?
Cup.
Cup. What is this?
Mug.
Mug. Peeler, peeler, please give me peeler. Peeler. काकडीची साल काढतो बघा त्याने, काकडीची साल, पिलर, पिलर. हे बघा, हे पिलर आहे. अशी काकडीची आपण साल काढतो की नाही त्याची, याला काय म्हणायचं? What is it?
Peeler.
Peeler, peeler. Spatula, please give me spatula. हा हा हा, तो पण स्पॅच्युला आहे. हे बघ, हा स्पॅच्युला काय करतो माहितीये का? आपलं जर भांड्याला असं काही मसाला वगैरे चिकटला असला तर आपण असं पुसून घेतो spatula. What is it?
Spatula.
Spatula. Fork, please give me fork. Fork म्हणजे काय? काटे चमचा.
काटा चमचा.
Blender, blender, very good. Blender काय काम करतं?
ते भाजी कापत
हा, भाजी कापायचा, कांदा कापायचा, टाकायचं आणि असं फिरवायचं, खाली पडतं त्याच्यामध्ये.
आणि खाली जाते.
याला काय म्हणायचं? ब्लेंडर. काय म्हणायचं?
ब्लेंडर.
ब्लेंडर. काय म्हणायचं? ब्लेंडर. आता इथं हे एक भांड राहिले बरं का, याच्यात काय ठेवतो आपण? काय ठेवतो?
चपाती.
चपाती ठेवतो. चपाती काय? चपाती ठेवतो, म्हणजे चपाती बॉक्स आहे. Hot pot box, hot pot, hot pot, गरम चपाती राहते याच्यात. काय राहते? गरम चपाती.
गरम चपाती.
चपातीचं बॉक्स आहे याच्यात, म्हणजे चपाती ठेवतो. Dish, please give me dish. Very good. Please give me plate. Very good. आणि आपण ज्याच्यात शिजवतो, कुकिंग, कुकिंग हेच. आणि हे सगळ्यांना नाव काय रे? सगळ्यांना नाव काय ह्या सगळ्यांना? ही भांडी, भांडीला काय म्हणायचं? व्हेसल. व्हेसल. काय बघितली आपण? कशाची नावं बघितली?
वेसल.
Vessel, vessel. आता सगळ्यांची नावं तुम्हाला समजली?
हा.
आता विसरले की परत एकदा काय करायचा? व्हिडिओ बघायचा, कळलं? आणि नावं लक्षात घ्यायची. आता इथं what is it?
माठ.
Mat. In English?
Pot.
Pot. Very good. What is it?
Pot.
Pot. What is it?
Filter. Filter.
Filter. आता आपण सगळ्या गोष्टींची माहिती बघितलेली आहे. What is it? मराठीतून सांगा, what is it?
Stone.
मराठीतून, मराठीतून.
Cup.
काय हा पाटा आहे ना, आणि हा वरवंटा. काय हा पाटा कशासाठी वापरायचे?
पाटा वरवंटा. कपडे धुवायसाठी.
असे कपडे धुतात का? कपडे असे धुतात का? नाही. <laughs> कसे धुतात कपडे? कपडे कसे धुतात? असे असे धुतात ना. मग आता मी काय करते, आता हे दिसतच नाही ना, आपण मिक्सरवर वाटतो की नाही, मसाला मिक्सरवर वाटतो. पूर्वी होता का हे? पूर्वी नव्हतं, पण हे असं वाटून खूप छान भाजी होती बरं का, चवदार. याला काय म्हणायचं? स्टोन, दगडाचं आहे की नाही, याला काय म्हणायचं? Stone slab. याला काय म्हणायचं?
Stone slab.
आणि याला काय म्हणायचं? काय म्हणायचं याला? दीदीला माहिती आहे का?
Stone roller.
Stone roller. काय म्हणायचं याला?
Stone roller.
Stone roller आणि stone slab, stone roller, stone slab.
Stone slab.
आणि कशासाठी वापरायचं? कशासाठी वापरायचं?
भाजी करायला.
मसाला वाटण्यासाठी. त्याच्याकडे दे माईक. कशासाठी वापरायचं?
मसाला करण्यासाठी.
मसाला वाटायचा, बारीक करायचा ना आपण मसाला रोज भाजीला घालतो की नाही, त्याच्यासाठी. आणि आता दगड नसतो शहरात, म्हणून दगडाचा वापर, त्याचा वापर कपडे धुवायला करतात लोक, पण याचा खरा वापर काय आहे? मसाला वाटण्यासाठी. कळलं का? चला ओके, आज आपण खूप छान माहिती घेतली, प्रत्यक्ष किचन मधून प्रत्येक वस्तूची माहिती घेतलेली आहे. अशीच सतत तुम्हाला जर एखाद्या वस्तूचं नाव नाही आलं तर काय करायचं? ते सर्च करायचं, शोधायचं. आता आपण अजून आपल्या खूप साऱ्या वस्तू शोधायच्या राहिलेल्या आहेत की साबणाला काय म्हणायचं? काय म्हणायचं साबणाला?
सोप.
सोप म्हणायचं. आणि कपड्याच्या साबणाला काय म्हणायचं? वॉशिंग बार, बार म्हणायचं. मग आता घासणीला काय म्हणायचं? भांडी घासतो त्याला घासणीला काय म्हणायचं? तुम्ही सगळी ही नावं शोधायची तुम्ही, आता मी सांगणार नाही. हा, आपल्या घरात ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंची नावं काय करायची? शोधायची. मम्मीला विचारायचं, टीचरांना विचारायचं, डिक्शनरीत शोधायचं. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त काय होतील? वस्तूंची नावं माहीत होतील आणि आपल्याला लवकर इंग्रजी शिकता येईल. Okay, thank you.